नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणीत उद्या मुनिसिपल हायस्कूलच्या पटांगणावर भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन. माननीय शरदचंद्रजी पवार यांची प्रमुख उपस्थिती. कर्नाटक जैन असोसिएशन बेंगलोर यांच्या वतीने दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना जीन धर्म प्रभावक पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच कर्नाटक सरकारकडून युवा नेते उत्तम पाटील यांनाही सहकाररत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर सत्कार, सन्मान आणि कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा भव्य सोहळा उद्या सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री माननीय जयंत पाटील, माजी आमदार सुभाष जोशी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या सोहळ्यासाठी नागरिकांनी हजारो संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.